आज इतकी वर्ष जुनी झाडं, मोठी मोठी झाडं ज्याच्या ज्याच्यावरती प्राणी पक्ष्यांचं घर आहे, अन्न आहे, तिकडच्या लोकांसाठी ऑक्सिजन आहे, ही अशी झाडं कापली जाणार? आंदोलन तर व्हायलाच पाहिजे, आंदोलन झालंच पाहिजे. निसर्गाबद्दल कुठलाही विचार न करता, पर्यावरणाबद्दल कुठलाही विचार न करता नुसतं झाडं कापत चालले, जंगल नष्ट करत चालले आहेत आणि आपले प्रोजेक्ट जे आहे निर्माण करत चालले. तपोवनमधलं एकही झाड कापलं जाणार नाही. मी शंकर सुतार मुंबईमधून सपोर्ट करतोय आणि नाशिककरांनी मोठ्या संख्येने ही झाडं वाचवण्यासाठी बाहेर या, कारण की मुंबईतल्या आरे कॉलनीत पण असाच सीन झालेला, कारण की इतके मोठ्या संख्येने तिथे त्या जंगलातली झाडं कापण्यात आली, जवळजवळ तीन हजारच्या वरती झाडं कापण्यात आली आणि तिथे आज मेट्रो कारशेड उभं आहे. जर संपूर्ण मुंबईकरांनी जर तिकडे सहभाग घेतला असता तर नक्कीच ते थांबलं असतं, पण अर्धे घरातच होते आणि अर्धीच माणसं तिकडे आंदोलन करत होते. शेवटी कारशेड झालं. असं दाखवण्यात आलं की तिथे बिबटे नाहीच आहे, पण जेव्हा कारशेड उभा उभं राहत होतं तेव्हा तिथे बिबट्यांचे चार बिबटे तिकडे बसलेले होते. मग मला सांगा, बिबटे नव्हते तर हे बिबटे आले कुठून? ते त्यांचं घर होतं, त्यांचं घर नष्ट करण्यात आलं. आपण म्हणतोय की बिबटे आपल्यावरती आक्रमण करतात, आता त्यांचं अन्न नष्ट केलंय, त्यांचं घर नष्ट केलंय. मग विचार करा त्यांच्या मनावरती काय परिणाम झाले असतील. त्यांना हौस नाहीये की तुमच्यावरती येऊन अटॅक करावं, त्यांचं भक्ष्य आपण नाहीच आहे, माणूस हा त्यांचं भक्ष्य पण नाहीये, पण तरीही तो जंगलाच्या बाहेर येऊन तो अटॅक करतोय, कारण जंगलातलं जे अन्न आहे ते माणसाने संपवलं. हरण असेल, ससे असतील, साळिंदर असेल, डुक्कर असेल, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी माणूसच खात होता आणि मग त्याला भक्ष्यच मिळत नाहीये. जंगल नष्ट झाल्यामुळे जंगलामधले जे प्राणी पक्षी जो आहे तो वाढतच नाहीये, त्याची उत्पत्तीच होत नाहीये, कारण सगळीकडे सिमेंटचं जंगल उभं राहिलं आहे. मग त्याला भूक लागणार, तेव्हा तो कुठेतरी आक्रमण करणारच ना, कुठेतरी तो भुकेसाठी कुठेतरी काहीतरी करणार ना. मुळात आहे का तो नरभक्षक, हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, तिथल्या लोकांना घाबरवलं तर जात नाहीये ना, जमिनी रिकामी करण्यासाठी, तिथली घरं रिकामी करण्यासाठी तिथे कुठचा नवीन प्रोजेक्ट तर आणत नाही आहेत ना, त्याच्यासाठी हे सगळं काय चालू आहे हे पण ग बघणं गरजेचं आहे. मी बोलतोय ह्या गोष्टीवरती विचार करा, कारण की हे असंच काहीतरी असणार याच्या पाठीमागे. आज प्रत्येक प्राणी वनतारामध्ये इतकी मोठी मोठी जंगलं आहेत की जी जंगलं ताब्यात घेऊन तिथे वेगळी डेव्हलपमेंट करायची आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. तो प्राणी असला म्हणून काय झालं, तो मुका आहे, त्याला बोलता येत नाही, पण त्याच्यावरती किती अत्याचार करणार आहात.
आपण माणूस म्हणून तरी तो विचार करायला पाहिजे. प्रत्येक वेळी आपण फक्त आपला स्वार्थ बघतोय आहे. मी नेहमी म्हणत असतो की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल. तर जंगलातल्या प्रत्येक प्राण्याला जगण्याचा अधिकार आहे. तुम्ही तुमच्या घरात सुखी आहात, ते पण त्याच्या घरात सुखी आहेत. फक्त माणसाने त्याच्या घरात अत अतिक्रमण करत चाललंय. आज बघा ना, माणसाची भूकच भागत नाही. भोगणार हे सगळं, हे सगळं भोगणार प्रत्येक माणूस. कॅमेरामन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्गमाझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.